विधानसभेत महाराष्ट्राचा कौल भाजपाच्या बाजूने लागलेला आहे. हरियाणा जिंकल्यानंतर Navneet Rana यांनी विश्वास व्यक्त केलाय. हरियाणाच्या निकालानंतर आता विजयानंतर आता प्रतिक्रिया समोर येतात. विधानसभेत महाराष्ट्राचा कौल भाजपाच्या बाजूने असेल.
हरियाणाचे अ, जे रिझल्ट आज लागलेला आहे, भारतीय जनता पार्टी आज बहुमतानी जे लीड घेतली आहे, तिथे बरेचसे अजेंडे फिक्स करत होते पूर्ण देशामध्ये की भारतीय जनता पार्टीला एवढेच सीटं भेटणार आहे, तेवढेच भेटणार आहे, असा विरोध आहे, तसा विरोध आहे. पण हरियाणाची जनतानी हे दाखवून दिलं आहे, जो काम करन त्याच्या पाठीशी हरियाणाची जनता राहील. त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्याच पद्धतीने या महाराष्ट्राची जनता सुद्धा वन साइड बहुमत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला देणार आहे. आणि याच्याकरिता आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि आमचे गृहमंत्री साहेबांना मनापासून खूप खूप अभिनंदन देते. हरियाणाची जीत आपल्या कार्यामुळे.